एक मिनिट, एक मिनिट.
ठीक आहे सर, यात एक फोटो घ्या.
तुम्ही असल्यावर बरोबर येतो म्हणून. थोडं अजून घ्या. हा, बस बस बस.
त्यांचा एक विशेष मोहीम असते की देशभरामध्ये सगळीकडे स्वच्छता अभियान राबवला पाहिजे. रक्तदान शिबिर असते, महिला एक उपक्रम असतात, त्यातलाच हा एक उपक्रम आहे. आणि आज मला आनंद आहे की आपल्या देशाचं जे एक
लातूर.
साफसफाई
हां, व्यवस्थित झालं उलट, त्याच्यामुळे चांगलं झालं.
चला झाड़ू लेके काम करो, झाड़ू नहीं लेने वाले तो बाजू में खड़े रहो. थोड़ा सा सरक के चलो, सरक के चलो, अपन वो वहां तक जाने का, झाड़ तक, समझ में आया क्या?
बताने का तुमने देख लिया.
चला, झालं. देशाचे यशस्वी, आपल्या सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 17 सप्टेंबरला वाढदिवस असतो आणि या वाढदिवसाच्या निमित्त मोदीजींचं नेहमी म्हणणं असते की हा वाढदिवस कुठलाही जल्लोष किंवा उत्साह साजरा न करता सेवा सप्ताह किंवा सेवा पंधरवाडा म्हणून साजरा करावा आणि म्हणूनच 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत पूर्ण देशभरामध्ये सेवा पंधरवाडा म्हणून साजरा केला जातो. त्यामध्ये अनेक आरोग्य तपासणी शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, महिला सक्षमीकरण असेल, महिलांच्या तपासणी असेल, असे अनेक उपक्रम घेतले जातात. त्यातलाच एक उपक्रम जो नेहमी माननीय मोदीजींचा आग्रह असतो स्वच्छता अभियान, त्यातलाच एक स्वच्छता अभियान आपल्या या छत्रपती संभाजीनगरमधलं ऐतिहासिक मॉन्युमेंट म्हणजेच बीबी का मकबरा, या बीबी का मकबराच्या परिसरामध्ये स्वच्छता अभियान आज करण्यात आला. त्यामध्ये सर्व काही शाळेचे विद्यार्थी, NGOs, आमचे सगळे सहकारी पदाधिकारी आणि सरकारी अधिकारी, सगळे आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटचे सगळे अधिकारी, या सगळ्यांनी या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी झाले. मला नक्कीच खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये या बीबी का मकबरा च्या परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबवलं जाईल आणि स्वच्छ ठेवलं जाईल. मी सर्व सहभागी झालेल्या स्वच्छता अभियानमध्ये सर्व जनतेचं मी खूप खूप आभार मानतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने मोदीजींना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.